नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. नवरात्रातलं नॉनव्हेज, तुमच्या दागिन्यांची दहशतवाद्यांना दिली जाणारी संभाव्य बिदागी, लव्ह जिहाद, लँड जिहाद हे सगळे विषय या निवडणूक प्रचारात बहुतेक चावून चोथा झाले असावे आणि त्यामुळे आता एका नव्या संज्ञेचा जन्म झालाय, vote jihad. काँग्रेसचे नेते सलमान खुर्शीद यांची पुतणी आणि समाजवादी पक्षाच्या नेत्या मरिया आलम खान यांनी उत्तर प्रदेशच्या फर्रुखाबादमध्ये बोलताना muslim समाजाला आता vote jihad करावा लागेल असा नारा दिलाय. आता एका ठिणगीने पेटेल असं ज्वलंत वातावरण झालेलं असताना एवढ्या मोठ्या वक्तव्याने आग लागणारच. व्हिडिओ समोर आला आणि स्वतः पंतप्रधान मोदींनी याच वक्तव्याचा धागा पकडत इंडिया आघाडीवर ध्रुवीकरणाचा आरोप लावलाय. जातीय जनगणना म्हणत इंडिया आघाडी आधीच SC, ST आणि OBCमध्ये फूट पाडते, मात्र आता muslim समुदायालाही वेगळं खेचून ध्रुवीकरण होत असल्याचं मोदी आरोप करतायत. हमाम में सब नंगे होते हा वाक्प्रचार सगळ्यांनाच माहिती आहे. त्यात राजकारण्यांनी तर बोटं दाखवूच नाही, पण निवडणुकांचा काळ आहे, सांगून ऐकतील तर ते राजकारणी कसले. पण या सगळ्यामध्ये प्रश्न विचारावाच लागतो की धार्मिक ध्रुवीकरण कोण करतंय, ते कुणाच्या पथ्यावर पडणार आहे? लव्ह जिहाद, लँड जिहाद नंतर आता vote jihad नावाचा हा मतांसाठीचा नवा जुमला म्हणायचा का आणि तो कोण वापरतोय, कुणाच्या पथ्यावर पडणार आहे, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत असणार आहेत काँग्रेसचे माजी खासदार आणि ज्येष्ठ नेते हुसेन दलवाई, भाजपचे राज्य प्रवक्ते अवधूत वाघ आपल्यासोबत आहेत आणि muslim धर्माचे अभ्यासक नौशाद उस्मान खान हे सुद्धा आपल्यासोबत विचार मांडणार आहेत. आपण सुरुवातीला मरिया आलम यांचं ते वक्तव्य नेमकं काय होतं आणि त्यावर प्रतिक्रिया देताना पंतप्रधान मोदी काय म्हणाले होते, या दोन्ही बाजू ऐकूया.
करोगे, इसलिए बहुत अकलमंदी के साथ, बहुत जज्बाती ना होके, बहुत खामोशी के साथ, एक साथ होके वोटों का जिहाद करो, क्योंकि हम सिर्फ वोटों का जिहाद कर सकते हैं और इस संघी सरकार को भगाने का काम कर सकते हैं। बहुत शर्म आती है जब मैंने आज ये सुना कि कुछ मुसलमानों ने आज यहाँ पर बैठ के मुकेश राजपूत की मीटिंग कराई. मुझे लगता है समाज से उनका हुक्का पानी बंद कर देना चाहिए. इतने मतलबी मत बनो कि बच्चों की जिंदगियों से खेलो, हमारे बच्चों की जानों से खेलो. आज कितने लोग CNRC में जेलों में बंद हैं और आपको बता दूं, मुझे खुशी हो रही है कि उन बच्चों के कितने केसेस सलमान खुर्शीद साहब फ्री में लड़ रहे हैं. ये बहुत बड़ी बात है.
हम लड़ रहे हैं, आपके लिए संघर्ष कर रहे हैं, लेकिन अगर आप साथ नहीं दोगे तो हम अकेले कुछ नहीं कर सकते, क्योंकि हमारी ताकत आप हो और आप अगर ऐसे दिल छोड़ के बैठ जाओगे।
इंडी गठबंधन की एक और रणनीति की पोल उसके ही नेता ने देश के सामने खोल दी है. अब इंडी गठबंधन ने मुसलमानों से vote jihad करने को कहा है. अब बताइए, हमने लव जिहाद सुना था, लैंड जिहाद सुना था और vote jihad, और वो भी पढ़े लिखे मुसलमान के परिवार से बात आई है. सामान्य मदरसा से निकले हुए किसी बच्चे ने नहीं कहा है. हाईली क्वालिफाइड फैमिली और कांग्रेस के वरिष्ठ पद पर बैठे हुए परिवार, ये मुसलमान परिवार ने कहा है, नारा दिया है, vote jihad करो. आप जानते हैं ना जिहाद का मतलब क्या होता है? जिहाद किसके खिलाफ किया जाता है? इंडी गठबंधन का साफ कहना है कि सारे मुसलमानों को एकजुट होकर वोट देना चाहिए. इंडी गठबंधन ने लोकतंत्र के उत्सव में vote jihad की बात करके लोकतंत्र का भी अपमान किया है, संविधान का भी अपमान किया है. और कांग्रेस के एक न एक भी नेता ने अभी तक इसका विरोध नहीं किया है, मौन सम्मति दे दी है. ये vote jihad की बात भी कांग्रेस की तुष्टीकरण की नीति को ही आगे बढ़ाती है. एक तरफ इंडी गठबंधन एसटी, एससी, ओबीसी सब सामान्य वर्ग को बांटने में जुटा है और दूसरी तरफ vote jihad का नारा लगा रहा है. आज समझ सकते हैं कि इंडी गठबंधन के इरादे कितने खतरनाक है.
आणि चर्चेला सुरुवात आपण करूयाच. हुसेन दलवाई अगदी थोड्या वेळात येतीलच. अवधूत वाघ आपल्यासोबत आहेत. मात्र मी सुरुवात नौशाद उस्मान खान यांच्यापासून करणार आहे. नौशादजी, muslim समुदाय ज्या वेळेला ह्या अशा वक्तव्यांकडे बघतो, म्हणजे मी मरिया आलम खान यांचंही म्हणते आणि पंतप्रधान मोदी यांचंही म्हणते, काय कालवाकालव त्यांच्या मनात सुरू असते, काय संभ्रम असतो, गोंधळ असतो, की त्यांचं मत ठरलेलं असतं कुठं द्यायचंय, कुणाच्या वक्तव्याला आपण भुलायचं हे ठरलेलं आहे त्यांचं?
कसं एनकेन प्रकारे कसंही करून ध्रुवीकरण करायचं, अँटी muslim वातावरण तयार करायचं.
बर. हम्म
म्हणजे या समाजामध्ये तुम्ही एकतर muslim समर्थक असता किंवा muslim विरोधक असता, असं तिसरी बाजू किंवा सम्यक मार्ग किंवा जे आहे अशा प्रकारचा मध्यम मार्गाची जागा त्यांनी सोडली नाही.
हम्म
म्हणून मुसलमान समजून घेणं फार आवश्यक आहे.
हम्म
मोदींनी जे सांगितलं की जिहाद का मतलब तो आप जानते हैं, परंतु ते मतलब सांगायला पाहिजे ना, त्यांनी अर्थ सांगायला पाहिजे की जिहादचा अर्थ काय.
हम्म हम्म
जिहाद या शब्दामुळे सगळ्या या वादाला तोंड फुटलेलं आहे. म्हणून जिहाद समजून घेणं आवश्यक आहे.
हम्म
त्याच्यासाठी मला 2 मिनिटं वेळ द्या कृपया. जिहाद हा अरबी शब्द जहदा या मूळ शब्दापासून तयार झालेला आहे.
हां, थोडक्यात सांगा, आपल्याकडे कमी वेळ आहे, बोला. हम्म
जहदाचा अर्थ होतो की शेवटपर्यंत प्रयत्नांची पराकाष्ठा करणं, संघर्ष करणं.
बर. हम्म
या संबंधात कुराणाचा अध्याय क्रमांक 8 आणि श्लोक क्रमांक 39 आलेला आहे की वकातिलु होम हत्ता ला तकुन फितना, म्हणजे युद्ध करा कुठपर्यंत, जोपर्यंत फितना म्हणजे उपद्रव किंवा आतंकवाद जोपर्यंत संपत नाही त्या आतंकवादाच्या विरोधात युद्ध करा, त्या युद्धाला जिहाद म्हटलेलं आहे.
हम्म
म्हणजे आतंकवादाच्या विरोधात जे युद्ध केलं जातं किंवा प्रयत्नांची पराकाष्ठा केली जाते किंवा प्रस्थापितांच्या विरोधात जो संघर्ष केला जातो त्याला जिहाद म्हटलं जातं.
हम्म
परंतु काय आहे की ह्या टर्मिनॉलॉजीज लक्षात येत नाही.
हम्म
म्हणजे ते मारिया आलम यांनी जर जिहादऐवजी संघर्ष हा शब्द वापरला असता तर काही बिघडलं नसतं आणि या लोकांना ते कोलीत आहे तर सापडलं नसतं. पण आम्ही काय केलं की अशा प्रकारचे जे काही टर्मिनॉलॉजीज किंवा विषय आहे ते नॉन मुस्लिम्सला समजावून सांगण्यासाठी आम्ही तर एक हेल्पलाईनच सुरू केली.
हम्म हम्म हम्म
1800 572 3000 हा नंबर आहे.
हम्म हम्म
या नंबरवर हिंदीमध्ये, मराठी भाषेत, तामिळ भाषेत, कन्नड भाषेत, इंग्रजी भाषेत, अनेक प्रादेशिक भाषेमध्ये तुम्हाला इस्लाम संबंधी जर काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
हम्म.
अशा प्रकारे आम्ही फ्री टोल फ्री नंबरच सुरू केलेला आहे की विचारा, फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळावी, कारण मुसलमान समजून घेणं हे देशाच्या हितासाठी फार आवश्यक झालेलं आहे.
पण थोडक्यात म्हणजे तुम्ही सांगताय की इस्लाम आहे वेगळाच, मात्र स्वतःला कैवारी म्हणवणारे नेते हा इस्लाम ट्विस्ट करून सांगतात आणि त्यातून ध्रुवीकरण होत आहे असं म्हणताय तुम्ही नौशादजी?
कारण ॲक्च्युली ते साधेपणानं सांगतात, त्याचा वापर त्याचे विरोधक तसं घेतात. म्हणजे मारिया आलम यांनी तो शब्द सहज वापरला, आता तुम्ही वापरला शब्द, आता स्क्रीनवर बघितलं पुढारी न्यूजच्या, की विरोधकांचा सत्ताधाऱ्यावर हल्ला बोल. आता हल्ला बोल याचा अर्थ खरंच असं शस्त्र घेऊन ते हल्ला करत आहेत का? नाही, परंतु ते शब्द हल्ला बोल या शब्दामागची भूमिका वेगळी असते ना, अशा अर्थानं त्यांनी वापरला असेल.
हम्म
परंतु या लोकांना ते हवं असतं.
हम्म
लव जिहाद नावाचा प्रकारच अस्तित्वात नाही. हे स्वतः मोदी सरकारमध्ये असलेलं जे गृह मंत्रालय आहे त्यांनी एका RTIच्या उत्तरामध्ये दिलेलं आहे उत्तर की लव जिहाद सारखा प्रकारच नाहीये. तशाच प्रकारे जर आता RTI टाकलं की vote jihad नावाचा प्रकार आहे का? नाही, अस्तित्वातच नाहीये. हे एक प्रकारची इकोसिस्टीम आहे. सोशल मीडिया आहे, मीडिया आहे, राजकारणी आहे, हे सगळे यांची एक इकोसिस्टीम आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, मुसलमान बदनाम होतोय, त्याची परिणिती मॉब लिंचिंगमध्ये होते, त्यांची परिणिती जी आहे त्यांच्यावर बायकॉट, भाजीपालेवाले वगैरे जे लोक आहेत मुसलमान त्यांच्या व्यापारावर होतोय.
हम्म बर. हम्म बर. हम्म
म्हणजे जी झळ पोहोचते, म्हणजे यांचा सगळा खेळ होतोय, जीव आमचा जातोय, हे लक्षात.
हम्म बर. अवधूत वाघजी काय म्हणाले याच्यावरती? म्हणजे दोन्ही वक्तव्य आपण ऐकलेत आणि आता नौशादजींनी muslim समाजाची बाजू सुद्धा सांगितली की राजकारण्यांचा खेळ होतो पण जीव मात्र सर्वसामान्य मुस्लिमाचा जातोय त्याच्यामध्ये.
बघा, भारतीय जनता पक्ष धार्मिक ध्रुवीकरणाच्या विरोधात आहे, परंतु ज्यावेळी तुम्ही muslim म्हणून एकत्र याल त्यावेळी आम्ही हिंदू म्हणून एकत्र येऊ. ज्यावेळी तुम्ही भारतीय स्वतःला समजाल आम्ही भारतीय समजू. ज्यावेळी तुम्ही संविधानाला सर्वोच्च ग्रंथ समजता त्यावेळी आम्ही सर्वोच्च धर्मग्रंथ हा संविधानाला समजू. परंतु आपल्याला सोयीची भूमिका घेऊन इकडे चालणार नाही.
हम्म
UPAचे जे पंतप्रधान होते मनमोहन सिंग यांनी एकदा नाही तर दोनदा स्पष्ट शब्दात सांगितलं की या देशाच्या संपत्तीवरचा पहिला हक्क जो आहे तो मायनॉरिटीचा आहे आणि नंतर त्यांनी स्पेसिफाय केलं मायनॉरिटी म्हणजे muslim.
ते वक्तव्य आपण पुढारी न्यूजवरती पण पूर्ण दाखवलं होतं.
हा एक भाग झाला.
त्यांनी त्याच्यामध्ये SC, ST, OBC असा उल्लेख केला होता. त्यानंतर त्यांनी muslim समुदायाचा उल्लेख केला आणि त्यानंतर देम हा शब्द, हे त्यांनी टर्मिनॉलॉजी वापरली. देम म्हणजे हे सगळे, या सगळ्यांचा त्याच्यावर पहिला हक्क त्यांना क्लेम करता आला पाहिजे. आणि हक्क म्हणण्यापेक्षा त्यांनी दावा, त्यांनी क्लेम हा शब्द वापरला होता, not right.
मला शब्द छल करायचा नाहीये, परंतु इथे एक गोष्ट आहे, जे SC आणि ST आहेत त्यांच्या जोडीला muslim हा शब्द त्यांनी घुसडवलेला आहे. याचाच अर्थ असा की येणाऱ्या भविष्य काळामध्ये SC आणि ST ला ज्या फॅसिलिटीज, ज्या सवलती आपल्या राज्यघटनेने दिलेल्या आहेत त्याच्यावरच घाला घालायचा विचार आहे. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की एक एक ठिकाणी मुस्लिमांचं लांगुल चालन करत असताना ठीक आहे, दुसरे ठिकाणी सनातन धर्मावर हल्ला होतोय. आज इंडिया आघाडीचे घटक पक्ष DMK हे म्हणतात सनातन डेंग्यू आहे, मलेरिया आहे, इव्हन HIV आहे आणि ह्या डेंग्यूला खतम करायचं आहे. काँग्रेसचे पंतप्रधान म्हणतात की शक्तीला संपवायचं आहे. आता शक्ती म्हणजे कुठची शक्ती हे पण आपल्याला कळलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे हा संपूर्ण जो डाव आहे हे भारतामध्ये रुजलेल्या सनातन संस्कृतीला आणि हिंदूंना हा कुठंतरी खाली दाबण्याचा प्रयत्न आहे आणि मतांच्या लांगुल चालनासाठी एका ठराविक मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न आहे. परंतु मी एक स्पष्टपणे सांगू इच्छितो की या भारतातील सर्व जनता, हिंदू असो, muslim असो, ख्रिश्चन असो, अतिशय सुजाण आहे. त्यांना माहिती आहे की त्यांचं फायदा कोण करून देणार आहे आणि कोण करून देत आहे. ज्या काँग्रेसने महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड मी ट्विट केलेलं आहे, फक्त 6 काय 7 ठिकाणी राज्यामध्ये त्यांनी muslim उमेदवार दिलेले आहेत, पण मध्य प्रदेशमध्ये नाही दिलेला आहे, दिल्लीमध्ये नाही दिलेला आहे, महाराष्ट्रामध्ये नाही दिला आहे, राजस्थानमध्ये नाही दिला आहे, छत्तीसगडमध्ये नाही, हिमाचल प्रदेशमध्ये नाही, मिझोराममध्ये नाही आहे त्यांनी, आणि अनेक ठिकाणी ज्यांनी muslim उमेदवार पण दिलेला नाहीये त्या काँग्रेसवर भरोसा ठेवून muslim समाजाला चालणार नाही.
बर.
muslim समाजाने राष्ट्रविकासाच्या मेन प्रवाहामध्ये आलं पाहिजे.
भाजपने असे किती ठिकाणी दिलेत हो? म्हणजे याच न्यायाने जर विश्वास ठेवायचा असेल तर भाजपने किती ठिकाणी muslim उमेदवार दिले आहेत?
आम्ही विश्वासच ठेवत नाही, आम्ही या गोष्टीवर विश्वासच ठेवत नाही. आज आमच्याकडे muslim कार्यकर्तेच कमी आहेत. muslim कार्यकर्ते यावेत, आम्ही त्यांना तिकीट देऊ. आता उदाहरणार्थ अँथनीचे चिरंजीव आहेत, ते ख्रिश्चन आहेत, केरलामध्ये आले, चांगलं काम करतात, आम्ही त्यांना तिकीट दिलं. केरलामध्ये आणखीन एका muslim उमेदवाराला तिकीट दिलं. आज आमच्याकडे जर कार्यकर्तेच नसतील, muslim कार्यकर्तेच नसतील, तर आम्ही कोणाला तिकीट द्यावं?
आले पाहिजेत ना आमच्याकडे. आमच्याकडे विश्वास ठेवून या, आमच्याबरोबर काम करा.
बर,
आमच्याबरोबर काम केल्यानंतर तुम्हाला कळेल की आम्ही काय आहोत आणि त्याच्यानंतर सत्तेमध्ये पण सहभागी व्हा.
ठीक आहे,
त्याच्यामध्ये काही अडचणीचा विषयच नाहीये.
बर बर, ठीक आहे. आपल्यासोबत हुसेन दलवाई सर आहेत. दलवाई सर, ह्या आत्ताच्या सगळ्या वातावरणाकडे ही जी काही उलटसुलट वक्तव्य समोर येत आहेत, ज्याने एक गैरसमज कुठेतरी पसरतो आणि साहजिकच एक उभी फूट पडतीये मतांमध्ये, धार्मिक ध्रुवीकरण केलं जातंय आणि वारंवार सत्ताधारी बोट दाखवतात विरोधकांकडे, विरोधक बोट दाखवतात सत्ताधाऱ्यांकडे.
हॅलो.
दलवाई सर, माझा आवाज पोचतोय?
होय होय. प्रश्न काय
तुमच्यावरती कायम आरोप होत राहिलेला आहे धार्मिक ध्रुवीकरणाचा, म्हणजे इंडिया आघाडी विशेषतः काँग्रेसवरती.
असं आहे, ध्रुवीकरण आज जर कोणी करत असेल तर भाजप करते आणि आज ना 1925 पासून ध्रुवीकरणाचाच त्यांचा अजेंडा आहे. आत्ताच्या घडीला त्यांच्याकडे एकही विषय नाही. ते त्यांच्या जाहीरनाम्यावर बोलत नाही, ते त्यांच्या कुठल्या कार्यक्रमावर बोलत नाही. त्यांनी 2014ला 2019ला जी आश्वासनं दिली ती का पुरी केली नाहीत त्याच्यावर बोलत नाहीत. आणि ते फक्त आता काँग्रेसला हिंदू मुस्लिम प्रश्न इतकाच त्यांच्या समोर आहे. ते नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, एका बाजूला हिंदू मुस्लिम प्रश्न करायचा आणि दुसऱ्या बाजूला मुसलमानांमध्ये आणि इतरांना सगळी इथली जायदाद दिली जाणार आहे, इथे महिलांचे दागिने दिले जाणार आहेत, या खोटा प्रचार करायचा. त्यांच्याकडे दुसरा विषयच नाही. आता आपल्याकडे जे सदग्रस्त बोलतायत ते कोण आहेत मला माहिती नाही, पण त्यांना माहिती आहे RSS मध्ये एकच गोष्ट शिकवली जाते, 3-4 गोष्टी शिकवल्या जातात.
ते अवधूत वाघ आहेत, भाजपचे राज्य प्रवक्ते.
खोटं कसं बोलायचं, तो धंदा त्यांचा चालू आहे. आणि मोदीजींनी ते चांगलं शिकलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी प्रचार केला, ते प्रचारक होते. ते काय प्रधानमंत्री म्हणून काय काम करतात का? ते प्रचारक म्हणून बोलतात. आणि RSS मधून आलेले ही त्यांच्याकडे युरोप आपल्या ब्युरोक्रेसीतले लोक आहेत, ते त्यांना सांगतात, ते बोलतात. त्यांना काय बोलतो याचं सुद्धा भान नाही आहे. काय हवं ते बोलत असतात. हा देश तोडण्याचं काम ते करतायत, काँग्रेस नाही. या देशामध्ये एकदा देश तुटला, तो तुटण्यामध्ये जिना जसा किंवा मुस्लिम लीग जशी कारणीभूत होती, तेव्हा हे सुद्धा ह्यांचे बाप देते पण कारणीभूत होते, लक्षात घ्या. आता या देशात तोडण्याचं जे भाषा करतील ते चालणार नाही. आणि कुणी मुसलमान या तऱ्हेची भाषा करता, आज मुसलमान गप्प आहेत आणि मुद्दा म्हणून ते लव जिहाद, लव जिहाद आहे काय? माझी बायको हिंदू आहे, लव जिहाद काय? मी काय सगळ्या हिंदूंना मुसलमान करायला निघालो नाही, तिलाही मुसलमान, तीही मुसलमान झालेली नाही. आणि काय आहे, हा देश त्यांना हिंदू धर्म, हिंदू धर्म सनातन धर्माच्या बद्दल बोलतात. इथली संबंध याची परंपरा आहे, आपल्या संतांची परंपरा आहे, ती परंपरा ते नाकारतात. त्यांच्या डोक्यामध्ये हिंदू धर्म हा विद्वेष पसरवणारा हिंदू धर्माचे प्रचार करतात. हिंदू धर्मामध्ये खरं म्हणजे अतिशय चांगल्या गोष्टी आहेत, तो उदार धर्म आहे. त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये ब्राह्मणीकरण या देशाचं करायचं आहे आणि ब्राह्मणांच्या हातात, पेशव्यांच्या हातात जशी सत्ता होती तशी त्यांना पुन्हा एकदा पेशव्यांच्या हातात सत्ता द्यायची आहे आणि त्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्याचं कारण नाही. आज कितीही प्रचार केला तरी हिंदू समाजाला माहिती आहे की यांचं आता अडकलेलं आहे, यांच्या सीटा निवडून येत नाही, खोटा प्रचाराचा परिणाम होत नाही. कारण ह्या देशातली संबंध जायदाद, प्रॉपर्टी काही लोकांच्या हातात ते देऊ इच्छितात. 40% या देशाचं धन हे 1% लोकांच्याकडे आहे. हे नोकऱ्या देऊ लोकांना म्हणून सांगत होते, परंतु आज 4 कोट लोक बेकार आहेत, कुणाही नोकरीच्या बद्दल बोलत नाही. यांनी मिलिटरीमध्ये ज्या पद्धतीने नवीन लोकांना, मुलांना आणलं, त्यांची फार पुढे फार प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. त्यांच्याकडे कार्यक्रम नाही, लक्षात घ्या.
ठीक आहे, बर
त्या RSS ज्या वेळेला निर्माण झाली त्या RSSने पूर्वीच्या पासून एक गोष्ट ठरवलेली आहे, ती म्हणजे या देशामध्ये ब्राह्मणांचं राज्य आणायचं, वरिष्ठ जातीचं राज्य आणायचं.
बर,
राज्य आणायचं, वरिष्ठ जातींचं राज्य आणायचं आणि दुसऱ्या बाजूला या देशामध्ये हिंदुत्वाच्या नावाने सर्व काय करायचं आणि श्रीमंत लोकांच्या हातामध्ये सर्व सत्ता द्यायची, काही लोकांच्या मूठभर लोकांच्या हातामध्ये सगळं धन द्यायचं आणि गरिबांच्याकडे दुर्लक्ष करायचं.
हम्म हम्म हम्म
आज गरिबांची भाषा चाललेली आहे. आज रिडिस्ट्रीब्युशनच्या संबंधामध्ये बोललं जात आहे.
बर,
राहुलजी जे जे बोलतायत त्याच्यासाठी ते सगळे चिडलेले आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. आता त्यांच्या पुढे दुसरा काही प्रश्न नाही, त्यांच्या पुढे एकच प्रश्न आहे की या देशाचं जे काय त्यांना वाट लावायची आहे ती या पद्धतीने फक्त काही लोकांचं भलं करणं आणि या देशातल्या गरीबाला चेचून काढणं, हे यासाठी हे सगळं चाललेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. बर, कसं आहे, सत्तेचं ब्राह्मणीकरण वगैरे तुम्ही म्हणालात, पेशवाईसारखी वृत्ती म्हटल्यानंतर पेशव्यांनी पहिली गोष्ट म्हणजे कधीही स्वतःला छत्रपती म्हणवलेलं नव्हतं, ते पेशवेच राहिलेले होते.
तुम्ही कशाला त्यांना विचारता तेच तेच प्रश्न?
त्यांच्या काळात असं मराठा साम्राज्याचं काय वाईट झालं हा त्यानंतरचा इतिहास आपण वेगळा काढूया. मात्र सत्तेचं ब्राह्मणीकरण ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेला या देशाचे पंतप्रधान त्यांची जातकुळी आपण वेगळी काढायला नको, कारण आपल्याला त्या चर्चेत वेगळं जायचं नाहीये. इथे मुद्दा असा आहे की लव्ह जिहाद, लँड जिहाद, आता त्यानंतर आलेला vote jihad असं म्हणून कुठेतरी सत्तेमध्ये या देशामध्ये, या देशात जे सौहार्द आहे त्यामध्ये एक पाचर खणली जातीये का? जी 1947 साली जी पाचर खणली गेली या अखंड देशामध्ये, तशी पाचर आत्ता खणली जाते का आणि त्याला जबाबदार कोण आहे? थेट तुमच्यावरती अवधूत वाघ, हुसेन दलवाईंनी आत्ता आरोप केला की तुम्ही द्वेषाचं हिंदुत्व पसरवताय.
बघा, असं आहे की मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, काँग्रेसचं muslim समाजावर जराही प्रेम नाही. तसं असतं तर जवळजवळ 60-70 वर्ष ज्यांच्या हातामध्ये या देशाची सत्ता होती त्यांनी मुस्लिमांच्या तरुणांना बेरोजगारीतनं बाहेर काढलं असतं, त्यांना चांगलं शिक्षण दिलं असतं, त्यांना देशाच्या विकासामध्ये महत्त्वाचं स्थान दिलं असतं. एवढंच नाही तर जमलं तर या ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी या देशाचा पंतप्रधान करायची संधी एखाद्या muslim तरुणाला पण त्यांच्याकडे होती, यांनी कधीच केलं नाहीये. फक्त एक जर सोडलं, AR अंतुलेचा अपवाद सोडला तर कुठच्याही राज्यामध्ये यांनी muslim CM पण बनवला नाहीये. हे यांचं आहे. आता दुसरी गोष्ट, यांना काय नेमकं करायचं आहे? यांना muslim मुल्ला आणि मौलवींच्या हातामध्ये सत्ता द्यायची आहे. त्यांच्या कंट्रोलमधनं त्यांना हा धर्म ताब्यात घ्यायचा आहे. परंतु जो गरीब कष्टकरी मजदूर आहे, आता ऐका, तुम्ही पण बोललात ना RSS BRSS, तर आता ऐकायला शिका, नुसतं हसू नका. तुम्हाला बोलता येतं, आम्हाला पण बोलता येतं. तर या देशामधल्या गरीब मुस्लिमांना दाबून टाकून, त्यांचा आवाज नेस्तनाबूत करून टाकून, त्यांना धर्माच्या बुरख्या आड जमीनदोस्त करून फक्त त्यांच्यावर वर्चस्व ठेवणारे मदरसा छाप जे मुल्ला मौलवी आहेत त्यांच्या करवी ह्यांना ही मतं हवी आहेत. यांना फक्त मुस्लिमांची मतं हवी आहेत. मुस्लिमांच्या चांगल्यासाठी काँग्रेसने आयुष्यात कधी काम केलेलं नाहीये. हिंमत असेल तर हुसेन दलवाई यांनी सांगावं की महाराष्ट्रामध्ये ते 17 का 19 जागा लढणार आहेत, 20% muslim महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या धर्तीने कमीत कमी 3 जागा त्यांना मुस्लिमांना मिळाल्या पाहिजे होत्या. एकही जागा का नाही दिली तुम्ही? एकही जागा मुस्लिमांना महाराष्ट्रामध्ये का नाही दिली? तुम्ही राजस्थानमध्ये एकही जागा का नाही दिली? तुम्ही मध्य प्रदेशमध्ये एकही जागा का नाही दिली? तुम्ही हिमाचल प्रदेशमध्ये का नाही दिली? तुम्ही छत्तीसगडमध्ये का नाही दिली? सांगा, हिशोब द्या आणि उत्तर द्या. तुमच्यात जर हिंमत असेल आणि तुम्ही म्हणताय की तुम्ही मुस्लिमांचे तारणहार, तर आम्ही सांगतो narendra modi साहेबांनी ज्या ज्या योजना चालू केल्या त्या कुठच्याही प्रकारे कुठच्या धर्मासाठी नव्हत्या. जनधन योजना असो, हिंदू असो किंवा मुसलमान असो, घरापर्यंत पाणी देण्याची योजना असो, हिंदू असो किंवा मुसलमान असो, फुकट घर देण्याची योजना असो, हिंदू असो किंवा मुसलमान असो, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन देण्याची योजना असो, हिंदू असो मुसलमान असो, धर्माच्या पलीकडे जाऊन एक मिनिट, एक त्यामुळे कुठची योजना,
नाही अवधूत वाघ, योजना सगळ्या योजनांची यादी मोठी आहे म्हटल्यानंतर या योजना प्रचारामध्ये का वापरल्या जात नाही? प्रचारामध्ये कायम हिंदू muslim, कोणाचं तरी जेवण, कोणाचं तरी मंगळसूत्र, कुठलं तरी दहशतवाद हे का आणलं जातं कायम?
सुरुवात कोणी केली नाही, सुरुवात कोणी केली, सुरुवात कोणी केली, vote jihad हा शब्द आमचा नाहीये. ज्याप्रमाणे सुशील कुमार शिंदेनी हिंदू दहशतवाद हा शब्द काढला, हा शब्द आमचा नव्हता. आम्ही कधीच muslim दहशतवाद हा शब्द काढला नाही, परंतु काँग्रेस हॅज कॉइंड हिंदू दहशतवाद. Who has coined the Hindu दहशतवाद शब्द?
ठीक आहे,
द्या हिंमत असेल तर उत्तर. आणि भारतीय जनता पक्षाच्या एका तरी कार्यकर्त्याने, एका तरी नेत्याने muslim दहशतवाद हा शब्द त्याच्या आधी काढला असेल तर मला विचारा.
ठीक आहे, बर, ठीक आहे.
तुम्ही जर हात उगारलात तर आम्ही हात उगारू, तुम्ही हातामध्ये लाठी घेतली तर आम्ही हातामध्ये तलवार घेऊ.
आपल्याकडे वेळ कमी आहे. अवधूत वाघजी, तुमचा मुद्दा लक्षात आला.
जर तरची भाषा, जर तुम्ही जर जातीयवादी, तुम्ही
आपल्याला कुठचीही हिंसेची भाषा करायची नाहीये, आपल्याला हिंसेची भाषा करायची नाहीये. आपण इथे सौहार्दाचा संवाद साधायला आलेलो आहोत, सौहार्दाचा संवाद साधायला आलेलो आहोत.
जातीयवादी पद्धतीने आलात तर आम्ही पण तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देऊ. आता हिंदू शांत बसणार नाहीये, आता हिंदू शांत बसणार नाहीये.
या मंचावरनं कृपया कुठलीही हिंसेची भाषा करू नका, माझी विनंती आहे. नौशादजींना मगाचपासून काही बोलायचं होतं. नौशादजी, थोडक्यात आपली वेळ संपत आली आहे.
अवधूत वाघ यांनी एक चांगली गोष्ट सांगितली होती की तुम्ही संविधान माना, आम्ही तुमच्या सोबत राहू. अहो, या देशामध्ये सर्वात आधी संविधान मुसलमानांनी स्वीकारलेलं आहे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा संविधान सभेमध्ये जेव्हा टेबल केलं, संविधानाला टेबल केल्यानंतर muslim समाजाचे प्रतिनिधी कमालुद्दीन काझी हे उठले आणि बाबासाहेबांचं अनुमोदन केलं आणि त्यांनी जे आहे ते त्यांचं अभिनंदन केलं बाबासाहेबांचं. सर्वात आधी संविधान आम्ही केलं, पण जे लोक, ज्या पक्षाचे लोक संविधान बदलण्यासाठी आम्हाला 400 पार द्या असं सांगतात, ते लोक आम्हाला संविधान मानण्यासाठी आवाहन करत आहे.
कोणी सांगितलंय तुम्हाला? तुम्हाला हे कोणी सांगितलं? तुम्हाला कोणी सांगितलं 400च्या वर का आम्ही 500 जागा मागू?
किती हास्यास्पद गोष्ट आहे, किती हास्यास्पद गोष्ट आहे.
याचा अर्थ संविधान बदलण्यासाठी नाहीये.
400 पार संविधान बदलण्यासाठी 400 पार.
उगाच काहीतरी बोलताय.
यांचे नेते कर्नाटकमध्ये बोलले, यांचे नेते कर्नाटकमध्ये बोलले, सगळ्यांनी ऐकलंय.
आम्ही कधी म्हटलं नाही आम्हाला 400 जागा द्या, संविधान बदलण्यासाठी जागा द्या. Who said that?
<laughs> ते लोक आम्हाला बोलतायत, कमालीची गोष्ट आहे.
उगाच काहीतरी खोटं बोलू नका, उगाच काहीतरी खोटं बोलू नका, तुमच्या मनाचे विचार सांगू नका.
अहो, संविधान आम्ही मानलंय, संविधान आम्ही मानलंय, <laughs> संविधान आम्ही मानलंय.
आणि तुमच्यात हिंमत असेल तर सांगा की भारताचं संविधान हे कुराणहून श्रेष्ठ आहे.
आधी सर्वात आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
आहे हिंमत तुमच्यात? तुमच्यात आहे हिंमत? भारताचं संविधान हे कुराणाहून श्रेष्ठ आहे हे तुम्ही सांगू शकता?
मारिया आलम यांनी पण ते सांगितलं, संघर्ष करायला सांगितलं.
आहे तुमच्यात हिंमत? तुमच्यात हिंमत आहे का की कुराणहून भारतीय संविधान श्रेष्ठ आहे सांगायची हिंमत आहे तर दाखवा, हिंमत आहे
संविधानाचं कलम 19 आणि 19 नुसार त्यांना स्वातंत्र्य आहे संघर्ष करण्याचं, आवाहन करण्याचं.
ठीक आहे, बरं,
तर सांगा.
<laughs> अहो, संविधान सर्वात आधी आम्हीच मानलं, तुम्ही काय आम्हाला शिकवता हो?
दोघांचेही मुद्दे लक्षात आलेत, मात्र इथे वाद घालायचा नाहीये. आपल्याला कुठेतरी काही गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करायचा आहे. हुसेन दलवाईजींना मुद्दा मांडायचा होता. दलवाईजी, थोडक्यात आपली वेळ संपत आली आहे.
मी तर म्हणेन या देशाचा प्रधानमंत्री अवधूत वाघ झाले असते तर कदाचित हिंदू मुसलमान प्रश्न उपस्थित करण्याऐवजी त्यांनी इतकं सहानुभूतीने मुसलमानांबद्दल बोललेत ते काही ना काहीतरी झालं असतं. आज काय मुसलमानांची अवस्था तेच सांगतात काय आहे ती, ते असून सुद्धा रोज प्रधानमंत्री तुमचे ज्या पद्धतीने गरळ ओकतात, गरळ गरळ ओकतात, तर त्यांना जरा सांगा ना, त्यांच्या कानात सांगा, त्यांचे कान उपटा म्हणा हे काय चाललंय, तुम्हाला हा देश काय तो माहिती आहे का? काहीही बोलता,
दलवाईजी, हिंदूंविरोधात गरळ ओकणारे सुद्धा नेते आहेतच की, इतर समाजाबद्दल गरळ ओकणारे नेते सुद्धा आहेतच की आपल्याकडे.
जे जे प्रश्न नाही आहेत ते प्रश्न उपस्थित करता. कोण?
दलवाईजी बोला.
नाही नाही, पण ते प्रधानमंत्री असून सुद्धा ज्या पद्धतीने बोलतात हे अतिशय चुकीचं आहे.
नाही, परंतु जेव्हा सत्ताधारी बोलतात तेव्हा त्याचा अर्थ वेगळा होतो ताई मॅडम.
आणि मी तुम्हाला सांगतो, मुसलमान ते जे म्हणतात ना मुल्ला मौलवी काय बोलतात काय, ते जे जर चुकीचं बोलत असतील तर त्यांना माझा पण विरोध आहे, प्रश्न नाही. या देशाची घटना सगळ्यांनी मान्य पाहिजे, पण तुम्ही मानता का? कारण गोळवलकर गुरुजीने त्या घटनेला विरोध केला होता, ते गोधडी म्हणाले होते. तुम्ही ती मानता का? तुम्ही अनेक गोष्टी त्याच्या आत्ताच्या घडीला सुद्धा बदललेल्या आहेत, तुमच्याबद्दल विश्वास नाही. वाघ साहेब, तुम्हाला तुमच्याबद्दल मला आदर आहे. तुम्ही प्रधानमंत्र्यांना सांगा, नाहीतर त्यांना बाजूला करा. त्यांच्या नावाने बोलताय मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी म्हणजे काय? आणि हे सांगा, एक्स्ट्रीमिस्ट ज्या ज्या संघटना आहेत ना त्याच्यामध्ये RSS पण येते, त्याच्यामध्ये RSSच्या आजूबाजूला असलेल्या संघटना येतात. जशा मुसलमानांच्या नक्षलवाद्यांच्या संघटना तुम्ही एक्स्ट्रीमिस्ट म्हणून त्यांना हे करता, तसं त्यांना पण करा. मी एक्स्ट्रीमिस्ट मुसलमानांची बाजू मुळीच घेणार नाही. हिंसेवर तुमचा जो विश्वास आहे ते अतिशय चुकीचं आहे. कशाला लाठी लागते हो तुम्हाला? कशाला खोटं बोलता? काय आहे की कशाला विद्वेष पसरवता आणि कशाला हिंदुत्वाच्या नावानं, राष्ट्रवादाच्या नावाने हिंदुत्ववाद लोकांना शिकवता?
बर, ठीक आहे. बर,
लोकांच्या विकासाचा मुद्दे घ्या, सगळ्या लोकांना शिक्षण देण्याच्या संबंधात घ्या.
ठीक आहे.
आज तुम्ही जे बोलताय, पण मुसलमानांसाठी शिक्षणाचे प्रश्न उपस्थित केले की तुम्हाला राग येतो. जे जेव्हा मुसलमानांसाठी करा ना तुम्ही चांगलं, मुसलमान तुमच्या बरोबर येतील.
नाही,
पण तुम्ही सतत
कसं आहे, सल्ले दलवाईजी, सल्ले
एक मिनिट, एक मिनिट.
विद्वेषच पसरवताय,
द्यायचं म्हटलं तर muslim समाजासाठी
सर्व मदरसा
ते तुमच्या प्रधानमंत्र्यांना सांगा.
देता येतील, हिंदू समाजासाठी सुद्धा देता येतील, सगळ्याच जाती धर्मांसाठी आणि समाजासाठी कसं भलं करावं याचे सल्ले देणं सोपं आहे.
मॉडर्नायझेशन करायचं आणि मदरसा मॉडर्नायझेशन करून त्याच्यामधील muslim विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण द्यायचं, हे काम आमच्या.
मात्र आज या दोन्ही बाजूंमध्ये कोण चूक कोण बरोबर हे कन्क्लुजन मी काढणार नाहीये. हे पॅनलवरती बोलणारे लोक हे कुठल्या जातीचे किंवा कुठल्या धर्माचे आहेत या चष्म्यातनं त्यांना बघू नका, ते एक गट रिप्रेझेंट करतात, त्यांची बाजू मांडतायत ते. आता यामध्ये हिंदू धर्मीय, muslim धर्मीय आणि सगळाच समाज त्यांनी डोळे उघडे ठेवून, कान उघडे ठेवून आणि आपली आकलन शक्ती ही सुरू ठेवून या दोघांचीही बाजू तुम्ही ऐका आणि तुम्हाला त्यामध्ये कुठली बाजू खरी वाटतेय ही स्वतःची स्वतःला जाण करून घ्या आणि तुमचं मत त्यानंतर तुम्ही नक्की देऊ शकता. 4 तारखेला तुमचा वर्डिक्ट आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचेल. मात्र तोपर्यंत आपल्याला हुसेन दलवाईजी, अवधूत वाघ, नौशादजी या सगळ्यांनी या चर्चेसाठी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.